हॉ- आज हॉटेलमध्ये जेवायला आणलं मला या
हा मग
हा
आणलं नाही कटाळा आला कटाळा आला म्हणून आणलं इथं तो बिल भरायचं ते
बात है कुणी
तो म्हण तो म्हणला ना
तो
अर मला खायचंच नाही बाबा.
तो बिल भरायचा तो
आपण बनवणार नाही जेवण
तो म्हणला हा गेलो तो
ए
मला जेवायचंच नाही
तू म्हणलं बाहेर जेवायचं आज
आज तुझ तू- आज काय माहिती का आज झाला उशीर
हा
ए भैया इकडून
लक्ष महालक्ष्मीचं दर्शन झालं कोल्हापूरचं आज मस्तपैकी
तू म्हणलं जेवण
हा
त्याच्यामुळे आज तुमचं आज सगळं
हा, हे हे तर थाळी बसत नाही ना
टेबल वाला
बिल लखन भराले आज आज जे-
अरे मला जेवायचं नाही जाऊ का बाळू
ए बाबा हे बिल दे इकडं बिल दे आज तुझ्याकडे
अरे ह्या का जेवला
हा?
बारी
ए लखन ह्या का ए ह्या वा वा वा
बिल तुझ्याकडे आहे.
लखन तू जीव घालतो म्हणला होता रे
वा आज
मामा का म्हणलोय मी
तुझी तंतूर कडकल्या आज सकाळीच म्हणला होता रे
एक उडीच आहे आणि त्याला नाही जेवायचं राव त्याला जेवायचं
आजचा खर्च सगळा तुझा
मामा
एक लाख
वा
मीच माझ्या मामा जेवर आहे हो मामा
आधार
मामा नाही कोणी नाही कोणी नाही, आजचं बिल सगळा तुझ्याकड हे पापड
ओके ओके ओके
अ, ये ये लेके जाओ मेरे को खाने का नाही अ, जाऊ का
आहे नाही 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 बिल तो त्याकडे देणार.
नाही खाणे का लात आणि तुडवीने पैसे द्यायचे
अय, मीठ हे दे ना
हा
अरे का काय रे तू बेटे दोन दिवस
वा
बिल द्यायचं बिल बिल.
चारलं लगेच सगळं काढतो काय बाहेर
दोन दिवस चारलं का नाही खाल्लं का बाहेर म्हणजे का तुला आधीच बोली केली ती मी आठ वाजता नऊ वाजता स्वयंपाक करतो तुला बारा वाजता स्वयंपाक करायला लावशील
बरं मामाला विचार मामाला म्हणतो कोणी मामाचं म्हणणं काय विचार
मामा काय म्हणणं आहे?
बिल द्यायला मामा त्याला
मामा जर म्हणले आम्ही ते पैसे तर आम्ही देऊ
लखन बिल देतो म्हणला मगाशीच मी जीव
कोणत्या अहो,
हा मग ऐक
घालतो रे हॉटेल बघा
मामा कोणत्या हिशोबाने म्हणलं मी काय तुम्ही राव मला चक्कर आली बाबा.
हॉटेल बघा म्हणले तुम्ही लखन शेठ
आता इतकं इतकं स्वादिष्ट जेवण बघून सुद्धा मला चक्कर आली
नाही ना हा
शेठ मागाचे लखन मागाचे त्या माणसाने पैसे टाकलेले खरंच की जेवलो तरी आम्हाला कमीत कमी
कुठं टाकलंय कोणी
बरं टाकायचं ना पैसे पैसे
आणि तुझ्या फॅनमुळे तर आम्हाला तीन दिवस उशीर झाला बालाजीने यायला
हो मग झालाच
झाला माझा काय करता हे हे बघा ना हे रावण काय रे कोण दी कोण दी
पैसे दे नीट माणसासारखे आता तू दी
तुझा एका बुकीत मेंदू बाहेर काढीन मी
मेंदू
जगायची इच्छा आहे का नाही तुला तुला गावाकडे जायचंय का नाही नाही तू लागला बुक्कीत मेंदू काढ तुला जायचं गावाकडे
तुला जगायच नाही का तुला जायचं का? उद्या सू उद्या सूर्य उगन पण तो ते बघणार नाहीस भारत
अरे तुला सूर्य बी नाही दिसून द्यायचो मी
हम्म
हा ते रिॲक्शन आण.
आपल्याला आपलं नाव सांग त्याला काय चव्हाण साहेब म्हणा घालला
ए ए ए
हिशोबात राहा हि- हिशोबात राहा
ए का डुंगा हा.
तो काय कर खायचं बघ आणि बिल द्यायचे पैसे बघ
पुढं नको लय हा पुढं राहणार नको.
जेवायला तर लई भारी भारी मागितलं फुकट फुकटचं असलं किती मागता करा तुम्ही तुम्ही म्हणता बघा बिलास काय आहे ते.
मग पनीरची भाजी काय कोण
बाबू सांग दाजीला सांग तुझ्या दाजीला सांग हा दाजी बाबूला हसला हा बिल सगळं भर उगत तसला किर करू नको अय बाळ्या काय करायचं
हा काय सांगत आजी काय सांगत पैसे तुझ्याकडे आज त्याला माहिती आहे पैसे तुझ्या अर्धा आज कोण
पैसे दे तू
हा
राहिलेली साडेतीन एकर फूक पण एका नादच पुरा कर तू
हा, हा, हा.
हो माय.
कर हो
आमचंच एक
आणि तुझं राहून तिथंच तुझं राहून तिथंच.
आपण काय करू मामाची जमीन नाही कायची लखन अय लखन मामाची
आणि नादच पुरा कर बरं सगळ्याचा
आम्ही.
माती काढून विकू आपण
अर्धे माम त्याची मामाची सगळी जमीन घेतली नाही नी
माती विकू आपण ऐकून घेतोस का?
बाळ्या राहिलेली साडेतीन एकर एक पण एका एकाचा नादच पुरा करा
गोड बोलून
त्या मामाचे सगळे घेतले आता आमची बी काय लाव
काय होत नाही लोड घेऊ नको साडेतीन एकर एक जेव्हा ऐकशील का तू तेव्हा दहा एकर घेशील ही टेक्निक असते आपापली हा त्याच्यामुळे त्या हिशोबाने बघावं लागतं येऊ दे काय पाहिजे चलो तर मला
मामा अर्धी मामा अर्धी पेत होते तुझ्या कारकाशाने एक प्यायला लागले ना हा
पैसे पैसे
लागले भूक ते बघू पैसेच काय आहेत.
पैसे नाही दिले तुला तिथं हॉटेलला राहावं लागणार
अंडे काय असतील का तुम्हाला?
हो हम्म
मला काय संबंध खाता ना तुम्ही मी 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 भरू काय
बघ ना रस हो टाक बासुंदी हो वा हम्म कोण
तुम्ही म्हणता बघा काय आहे. खा खा फुकटचं म्हणलं तू काही खाशील ना दार शिरण तोंड करतो पुन्हा चल
अरे हराम करा तुझ्यामुळे दोष झाला.
हो.